तर आई एक दिवस झोपली होती. एका अंगावर आपण जसं झोपतो तशी एका अंगावरच झोपली होती. थोडा वेळ काहीतरी जाग आली, तिने बघितलं तर एक बाई तिच्या मागच्या साईडला उभा आहे आणि उभा राहून तिला अशी बघते वाकून. ही अशी केस इथे, बुरका पण तिच्यासोबत, अशी वाकून बघते. ही एका अंगावरून जशी या साईडला झाली, जशी ते घाबरून पुढे पळ सरकली तिकडे, बाई गायब झाली.
तर आज खास अंबरनाथहून आपल्यासोबत आलेले आहेत Prashant देवकर दादा. तर दादा, सुरू करूयात आजच्या गोष्टींना.
नमस्कार. हा चालेल. हां हां
आपली पहिली गोष्ट.
हां. रिसेंटली एक किस्सा माझ्यासोबत घडला, आता मागच्या संडेला.
अच्छा.
हां, आत्ताच.
आत्ताच?
आता बदलापूरमध्ये माझा एक मित्र राहतो, असं आहे.
हं, हं.
मग अ, माझा एक मित्र अंबरनाथमध्ये आहे.
हं.
हां, माझे काय जास्त मित्र नाही. तो मला एक श काय रविवारी संध्याकाळी कॉल कॉल केला, त्यांनी मला कॉल केला.
हं.
बोलतो, Prashant चल आपल्याला एका बड्डे पार्टीला जायचं.
हं.
मी म्हटलं बड्डे पार्टीला कुठे? बोलतो बदलापूरमध्ये एक मित्र आहे. आता त्या बदलापूरमध्ये मी मित्राचं नाव आणि त्याच्या एरियाचं नाव आणि बिल्डिंगचं नाव नाही सांगणार, कारण काय आहे उगाच त्याला त्रास नको, कोणी व्हिडिओ बघताना त्याला विचारा तुझ्या घरात असं असं आहे, तो आम्हाला नाही सांगितलंस, असं होईल.
अर्थात. हो. बरोबर.
त्यामुळे मग त्याचं नाव नाही सांगणार मी. मग बदलापूरमध्ये गेलो, मी, माझा मित्र आणि तो आणि त्याचा मित्र एक होता, असे चौघंजण होतो.
अच्छा.
आणि चौथ्या फ्लोअरला तो राहतो. तर आम्ही गेलो, त्याच्या घरामध्ये गेलो. घरामध्ये गेल्यानंतर तो बोलला एक काम करू आपण आतल्या रूममध्ये जाऊ, बेडरूममध्ये.
हं.
म्हटलं ठीक आहे चल बेडरूममध्ये बसू. तिथे गेलो, बसू बेडरूममध्ये सगळेजण, केक गिप केक बिक कापला, सगळं सेलिब्रेशन झालं. मित्रामित्रामध्येच, जास्त काय असं नाही. त्याची आई आणि तो दोघंच राहतात आणि त्याची आई गेली गावी, ते पंधरा वीस दिवस झाले गेली.
अच्छा. हं, हं, हं.
तर तो बोलला आई यायला अजून वेळ आहे, तर आपण बसूया, म्हणजे असं करूया पार्टी आपल्यामध्ये. तर ठीक आहे बोललो चालेल. आणि बेडवर मी बसलोय, बेडच्या बाजूला थोडी जागा होती त्या, तर किचनच्या साईडला तोंड करून माझा मित्र असा बसला.
हं.
हं? त्याच्या बाजूला विंडोला टेकून तोच मित्र जो ज्याचं घर आहे तो बसलाय आणि दुसरा मित्र बाजूला बसला.
हं. हं.
साडे अकरा वाजले रात्रीचे, साडे अकरा वाजले.
हं.
तर हा बोलतोय, त्याचं नाव घेतलं मित्राचं, बोलतो अरे दादा, बोलतो तू एकटाच घरामध्ये आहेस का? बोलतो हो एकटाच आहे ना, काय झालं? तो बोलतोय नाही, बोलतो खरंच एकटा आहेस का, तर दुसरं कोणी आहे अजून? बोलतो अरे काय बोलतो माझी आई, मी आई तर गावी गेली, बोलतो मी एकटाच राहतोय, तू काय असं बोलतो? मी त्याला विचार काय झालं?
हं.
अरे बोलतो कधीपासून आहे ना एक बाई बोलतो डोकून बघते बोलतो आपल्याला.
बापरे!
हा हा बोलतो हॉलमधून. मी घाबरलो.
हां.
तो मी बोलतो काय बोलतोस? अ, तो समोरचा मित्र पण घाबरला आणि ज्याचं घर आहे तो तर एवढा घाबरला, तो शिव्या द्यायला लागला. बोलतो अरे, बोलतो काय तू पण मला घाबरवतो, मी बोलतो झोपणार आहे इथे, बोलतो आज रात्री एकटा, तो असं काय करतो? बोलतो नाही यार मी शपथ घेतो, बोलतो मी खोटं कशाला बोलीन, बोलतो.
हं.
बोलतो एक बाई आहे, बोलतो तीन वेळा मला डोकून बघितलं, बोलतो तिने असं बुरखावाली बाई आहे बोलतो.
अच्छा. हां.
हा तर मी मी पण विचार करतोय काय बोलतो हा? बोलतो नाही खरंच बोलतो. अं, तर मग अं, आपण घाबरला. मी मग त्याला बोललो एक अं, तो बोलतो एक काम करतो मी जाऊन बघून येतो. हा मित्र बोलतो मला दिसली मी बघून येतो आहे का थांब.
अच्छा.
मी म्हटलं ठीक आहे जा. तो एकटा गेला चालत त्या चौकटीतून त्याने हळूच असं बघितलं, तिथे एक स्टूल होता इथे ठेवलेला, त्या स्टूलवर बसली ती अशी.
हं. हं, हं. अच्छा.
हां पूर्ण बुरका घातलं, काळ्या कलरचा बुरका होता, मॉमिडियन बाई होती.
हां, हां. हं. हं.
हा लेडीज बसली तिथे. तो आला धावत, अरे बोलतो आहे तिथे. <laughs> मग मी गेलो मी गेलो बोलतो थांब, बोललो मी जाऊन बघतो, कोणी येऊ नका, एकटाच जाऊन बघतो बोललो.
हां.
मी गेलो, मग हळूच दबक्या आवाज पायामध्ये, आणि मी हळूच बघितलं झाकून, तर मला नाही दिसली, गायब.
हां.
विंडो होती, विंडोच्या पलीकडे गॅलरीमध्ये अंधार होता.
हं.
मी अंधारामध्ये पण झाकून बघण्याचा म्हणजे असं प्रयत्न करतोय, लाईट बाहेर चालू आहे, आतमध्ये चालू आहे, तर बाहेरचं काय जास्त दिसत नाही अंधारातलं. मी बघतो काय दिसतंय का काय दिसतंय, पण मला काहीच नाही दिसलं. हां नंतर मी आतमध्ये आलो, अरे यार मला काहीच नाही दिसत आहे. अरे बोलतो मी का खोटं बोलतोय का यार, तुम्हाला माझा विश्वास नाही बोलतो असं तसं नाही का, <laughs> मी कशाला घाबरवलेला त्याला नाही का. नंतर मग मी ह्याला विचारलं ज्याचं घर आहे, तो विचारलं भाई तू खरं सांग बाबा तुझ्या घरामध्ये असं काय आहे का? मग तो बोलतो नाही यार इथं तीन चार वर्षापूर्वी दिसलेली, बोलतो आता कशी दिसली?
हो, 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 हो.
<laughs> असं बोलतो. मग मी ते मग घाबरलो, अरे बोलतो खरंच? बोलतो हा यार, बोलतो एक दिवस मी इथं प- बेडवर झोपलो होतो, दुपारची वेळ का दुपारची का संध्याकाळची वेळ होती, झोपलो होतो बोलतो, काहीतरी आवाज आला, मी एकटाच होतो बोलतो घरामध्ये, काहीतरी आवाज आला म्हणून मी उठलो आणि उठलो असं डोळं चोळत होतो, तो बोलतो एक हॉ- हॉलमधून बाई पळत आली सरळ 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 सरळ, आणि इथून विंडोच्या बाहेर गेली गॅलरीमध्ये, वर चढली आणि खाली उडी मारली बोलतो डायरेक्ट, अशी पळत आली आणि डायरेक्ट गॅलरीतून बाहेर उडी मारली.
हं. अच्छा.
बोलतो ते बघून माझा बोलतो एवढा अं, म्हणजे थरकाप उडाला घेऊन बोलतो मला सुचना काय करायचं, मग बोलायला सुचना काय सुचना बोलतो.
हं.
तिला बघितलं स्पष्टपणे एक बाई आली पळत पळत बुरका घालून आणि ती वर चढली आणि खाली उडी मारली. मग हा बोलतो मी उठलो बेडवरून सरळ बाथरूममध्ये गेलो, बोलतो मला बघा उलट्या सुरू झाल्या, मला बोलताच येईना, मला उलटे होते बोलतो, काय सुचना काय करू.
हां, हां.
नंतर मग मी बोलतो आईला ही गोष्ट सांगितली की असं असं झालं बोलतो.
हां, हां.
तर अं, मग आईने पण सांगितलं की आईसोबत पण घडलं होतं त्याच घरामध्ये. बोलतो आई एक दिवस झोपली होती बेडवरती, एका अंगावर आपण जसं झोपतो तशी एका अंगावरच झोपली होती.
हं.
थोडा वेळ काहीतरी जाग आली, तिने बघितलं तर एक बाई तिच्या मागच्या साईडला उभा आहे आणि उभा राहून तिला अशी बघते वाकून.
हो, हो.
ही अशी केस इथे, बुरका पण तिच्यासोबत आणि अशी वाकून बघते. ही एका अंगावरून जशी या साईडला झाली, तिने बघितले हे केस कोणाचे आहेत एवढे मोठे.
हं.
जसे ते घाबरून पुढे पळा सरकली तिकडे. गाय बा बाई गायब झाली तिथेच.
अच्छा.
हां, भास झाल्यासारखं एकदम असं नाही का. तर ती बोलते मला पण असं झालं होतं या घरामध्ये. मग त्यानंतर मग हे किस्सा घडलं. मग आम्ही बोललो यार, तो तो बोलला की त्यानंतर आम्ही गणपती वगैरे घरात बसवले, पूजा वगैरे केली, पण तेव्हापासून बोलतो आजपर्यंत आम्हाला नाही दिसली बोलतो.
हं, हं.
बोलतो पण आज तुला कशी काय दिसली? <laughs> पण असेल काय? तो बोलतो की ह्या जागेमध्ये ना बिल्डिंग बनायच्या आधी एक मोठं वडाचं झाड होतं, ते बिल्डरनी कापलं असं आहे.
हं.
आणि तिथे काहीतरी झालं असेल सीन, तर ती जी लेडीज आहे त्या बिल्डिंगमध्ये दिसायची. हां, ह्याला तर दिसायची, आता बाकीच्यांना दिसते की माहीत नाही, कोणी कोणाला सांगत नाही दिसते की नाही.
अच्छा.
आपण ह्यांनी पण सांगितलं नाही कोणा की माझ्या घरामध्ये असं काय दिसते म्हणून.
बरोबर.
मग तिथे मी काय बोललो ना, आम्ही बोललो भाई आम्ही जातो घरी. आता तो बोलतो थोड्या वेळ तरी बसा बोलतो, आता तुम्ही तुम्ही घाबरवलं बोलतो, आता मी झोपणार कसा. मी बोललो यार घाबरू नको. तो बोलतो एक काम करतो मी आता यूट्यूब चालू करतो, कानामध्ये हेडफोन टाकतो, गाणी चालू करतो, लाईट चालू ठेवून झोपून जातो बोलतो. त्याला बोललो काही जरी झालं तर आम्हाला कॉल कर बोललो, रात्री आम्ही लगेच येतो बोललो, पण झोपणार नाही बोललो इथे आम्ही. <laughs> तर तो बोलतो ठीक आहे चालेल बोलतो जा. मग गेलो आम्ही घरी. दुसऱ्या दिवशी विचारलं त्याला तर त्याला दिसली नाही असं. पण त्याला आम्ही एक उपाय सांगितला की बाई बोललो घरामध्ये ना एक हनुमानांचा फोटो लाव, सकाळी संध्याकाळी हनुमान चालीसा बोल, रामरक्षा मंत्र बोल, रामरक्षा स्तोत्र बोल, ते तुझी मदत करेल असं आहे.
हं. हं.
मग ठीक आहे बोलला तू, करतो आता. मग अजून काय असं दिसलं नाही, पण त्या दिवशी ते दिसलं होतं आणि ती त्यालाच दिसली होती.
बरोबर.
आणि त्याचा मनुष्यगण आहे, माझा तर देवगण आहे.
हां, हां.
आणि मी गुरु केले तर आमचं कसं थोडं मंत्रजाप वगैरे पण असतात, तर आमच्यासमोर तर नाही दिसत, माझ्यासमोर तर कधी येत नाही, असं दिसत नाही असं आहे.
हं. हं, हं, हं.
पण त्याला दिसते, नेहमी त्याला दिसते असं आहे. त्याच्यासोबत घडतं काय ना काय. असा एक किस्सा झाला होता एकदम खतरनाक <laughs> आत्ता मागच्या संडेला, तर एक आठवड्यापूर्वीची गोष्ट आहे.
हं. एक आठवड्यापूर्वीचीच गोष्ट.
तर अजून एक असा किस्सा आहे माझ्यासोबत घडलेला, तो मी तुम्हाला इथे सांगतो की आम्ही गावी राहायचो तेव्हा गावाला आमचं एक छोटंसं घर होतं.
हं. हं.
आणि गाव जे आहे गावापासून माळरान जसं असतं, माळामध्ये पण काही घरं असतात ना रानामध्ये, तसं आमचं रानामध्ये घर होतं शेतामध्ये, तिथे आम्ही राहायचो.
हं. अच्छा.
आणि माझा भाऊ, मी, माझी बहीण आणि आई राहायची. वडील मुंबईला असायचे काम करायला.
तर अ, आम्ही चौघंजणच राहायचो आणि माझा भाऊ जो आहे तो एका ट्रकवरती क्लीनरचं काम करायचा. तेव्हा तो वयाने लहान होता, कमीत कमी चोवीस पंचवीस वर्षाचा असेल तो.
हं.
क्लीनरचं काम करायचा, गाडी पण शिकायचा तो आणि काम करायचा. तर अ, ट्रकवरती तो दिवसभर जायचा बाहेर, काहीतरी भुशाचा ट्रक होता, भुसा-बिसा भरून जायचा. रात्री येताना त्याला खूप वेळ व्हायचा.
हं.
रात्री येताना अंधार व्हायचा आणि काय व्हायचं, जो ट्रक मालक आहे तो त्याचा ट्रक जो आहे तो पार्क करायचा स्टँडवरती, गावाच्या स्टँडवरती. आणि त्या स्टँडवरून आमचं जे घर होतं शेताचं ते कमीत कमी अडीच किलोमीटर आतमध्ये, गावापासून आतमध्ये चालत यायला लागायचं.
हो.
पायवाट होती, चालत यायला लागायचं.
हं.
हायवे सोडला की पायवाट, पायवाटवरून चालत यायला लागायचं आतमध्ये शेतामधून. एक असा कॉलेज होतं, कॉलेजच्या बाहेर हायवे आहे आणि त्या हायवेपासून आमच्या घराकडे यायला रोड आहे. त्या हायवेला ब्रिज होता एक. त्या ब्रिज जो आहे त्याच्या आजूबाजूला सगळी वडाची झाडं मोठी मोठी, वडाच्या पारंब्या लटकतायत अशा.
हं.
आणि रस्त्याला काय लाईट नाही, गावाला काय स्ट्रीट लाईट नसते आणि तेव्हाच्या काळात तर नव्हती.
बरोबर.
हा किस्सा जो आहे हा घडलेला कमीत कमी दोन हजार तीन दोन हजार दोन सालीचा आहे, तेव्हा घडलेला आहे.
अच्छा.
तर माझा भाऊ जायचा कामाला आणि एक तिथे अशी चर्चा होती की त्याच्या ब्रिजवर आहे, पुलावरती कोणतरी बाई असते दिसते.
हं.
गावात जशा चर्चा असतात, बाबा इथे जाऊ नको रात्रीचा, तुम्हाला इथे काहीतरी भयानक दिसेल, अशा चर्चा असतात.
हं.
तशा त्यांनी पण ऐकल्या होत्या भावाने, मी पण ऐकले होते. तर आम्ही तर लहान होतो, आम्ही पण घाबरायचो त्या रोडनी जायला. संध्याकाळ झाली की आम्ही आधी पहिले घरी यायचो गावातून. एकदा गावात गेले की तोच रोड होता यायला त्या ब्रिजवरूनच.
अच्छा.
हा. तर मग एक दिवस काय झालं, असं खूप लेट झाला त्याला यायला, रात्री का ते साडेबारा वाजले. मग तो ट्रक आला, त्यांनी तो ट्रक पा पार्किंगला लावला तिकडे स्टँडवरती. मग तो जो ट्रक मालक आहे तो घरी निघून गेला. प्रवीणला बोलला तू जा.
हं.
आणि तेव्हाच्या काळात काय रिक्षा-बिक्षा गावाला असं काय नव्हतं, कोणाकडे जास्त गाड्या नव्हत्या ना फोन नव्हते आणि काय नव्हतं. मग तो आपला विचार एकटा चालत येत होता. मग चालत येत असताना रस्त्याला पूर्ण अंधार आणि त्याला समजलं की त्याला तो आठवलं की लोकांची चर्चा येते की बाबा या ब्रिजवरती काय, पण त्यांनी धाडच केलं नाही, बाबा घरी तर जायलाच लागेल, रस्ता तोच आहे.
हं.
तर मग त्यांनी काय केलं, चालत येत होता. चालत येत असताना सरळ असा तो रोड आहे पूर्ण, हां सरळ दिसतो एकदम, अर्धा किलोमीटर पूर्ण सरळ आहे. नंतर आम्हाला टर्न मारायला लागतो आमच्या घराकडे यायला.
हं.
हा इथून उभा राहून चालत येतोय सरळ रोडनी, समोर दिसतंय त्याला तो ब्रिज. एखादी गाडी आली तर आली मध्ये, नाहीतर गाडी पण नाही रोडला रात्रीच्या वेळेला, साडेबाराची वेळ. आणि चालत येतोय तर जसं-जसं पुढे चालत आला, तसं तो ब्रिज जवळ येतो. आणि एक दगडी ब्रिज होता साधारणतः, त्याच्या खालून फक्त ओढा गेला होता एक.
अच्छा.
तर अ, त्या दगडी ब्रिजवरती राइट साइडला कोणतरी बसलेलं त्याला लांबूनच दिसलं.
हं.
हां, व्हाईट कलरमध्ये असं कोणतरी व्हाईट कलरमध्ये बस दुसरं दुसरं असं अ, दिसलं त्याला. मग अ, चालत आला तरी पण त्यांनी धाडस केलं नाही, बोलतो जायला लागेल, जायला लागेल. आला चालत पुढे, आला पुढे चालत, आला पुढे चालत. जसं ब्रिज जवळ आला, त्याला एकदम स्पष्ट दिसतं कोणतरी बसले माणूस. पण त्याला हे नाही माहीत की बाई बसली काय. तो सरळ बघतोय, तिच्याकडे बघायचंच नव्हतं त्याला.
हां, हां.
कोणी असेल त्याच्याकडे बघायचं नव्हतं त्याला. तो सरळ चालतोय. जसं त्यांनी ब्रिज क्रॉस केला अर्धा, अर्धा ब्रिज क्रॉस केल्यानंतर त्याच्या खांद्यावर हात ठेवला.
हं, हं. अच्छा.
हां, एका माणसाने.
मागून.
त्याने हात बघितला, बोटं पूर्ण काळी कलर, काळ्या कलरची, दगडासारखी, हात पण वजनदार. मग बोलतो थांब.
अच्छा.
हां, भावाला बोलतो थांब.
अच्छा.
तर भावाने मागे बघितलं नाही, कारण किस्से असे होते की मागे वळून नाही बघायचं म्हणून, काही जरी झालं तरी.
हं, हं.
तर ते बोलला तंबाखू दे. हां, भावाने चुपचाप काढली खिशातून, तेव्हा खायचा तो ट्रकवर जायचा, तो तंबाखू अशी दिली.
हं. हं.
त्यांनी घेतली एका हातामध्ये, थांब बोलतो, काढली, त्याला आवाज येतोय, मग काढली हातामध्ये घेतली, अशी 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 करतोय, मग ते आवाज येतोय त्याला पूर्ण.
हां. हां. अच्छा.
खाल्ली. नंतर दुसरा हात ते तंबाखूचा इथून पुढे आला, बोलतो धर.
हां. हां.
जसं धर बोलला, हात बघितला, हातात बांगड्या, आवाज बाईचा, धर बोलतो.
अच्छा.
हा, मागताना माणसाच्या आवाजात मागितली, दे तंबाखू, आणि देताना धर तुझी तंबाखू.
हां.
आणि बाईच्या बांगड्या हातामध्ये आणि हात पूर्ण असा काळा कलरचा आणि ती तंबाखू हातामध्ये. त्यांनी चप्पल तिथेच काढली आणि जो धावत सुटला, एकदम फास्ट असा धावत आला, घरापर्यंत तो थांबलाच नाही.
<chuckles> बरं.
चप्पल त्याच ब्रिजवरती आला धावत, धाड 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 डोर वाजवतो एकदम जोरा जोरात जोर जोरात, उघड मम्मी मम्मी उघड.
हां.
आम्ही झोपलो होतो रात्री साडेबारा एक वाजले. उठली मम्मीने दरवाजा उघडला, काय झालं काय झालं, लाव दरवाजा लाव, दरवाजा लाव, दरवाजा लाव, दरवाजा लावला, काय झालं काय सांगता येईना तिला काय झालं. तो बोलतो नाही काय नाही झालं, बोलतो मला झोपायचं, मला झोपाय काय नाही.
हं, हं.
मम्मी बोलतो पण असं एवढं घाबरलं का, बोलतो एवढा घाम का, बोलतो नाही नाही, बोलतो काय नाही झालं, बोलतो काय नाही, घाबरला एकदम, झोपला. मग सकाळी उठला, सकाळी उठल्यानंतर थोडा ताप होता त्याला. त्याला विचारलं भाई काय झालं तुला असं, तर बोलतो अरे रात्री मी ब्रिजवरून येत होतो, मम्मीला सांगितलं त्यांनी, अगं रात्री मी ब्रिजवरून येत होतो, तिथे असं असं माझ्याबरोबर घडलं, मागताना बोलतो माणसाने तंबाखू मागितली, देताना बाईचा हात आला बोलतो, आणि मी खूप घाबरलो बोलतो, आणि माझी चप्पल पण तिथंच आहे ब्रिजवरती.
हं. हं. हं.
दुसऱ्या दिवशी आम्ही सकाळी चप्पल आणायला गेलो, तर फक्त चप्पल ब्रिजवरच होती.
अच्छा. अच्छा.
हा, तिथून तो पळत आला होता सर.
हा एक खतरनाक किस्सा तेव्हा घडला होता त्याच्यासोबत.
<chuckles>
असं आहे. आणि त्याच्यासोबत असे भरपूर किस्से घडलेले आहेत.
बरोबर.
हायवेला त्याला भरपूर काय काय दिसलेलं आहे.
नक्कीच.
कधी भेटलो त्याच्यावर बोललो तर अजून असे किस्से तुम्हाला मी सांगेन.
नक्कीच. आणि आपण त्यासाठी एक अजून एक नवीन podcast करूया, एक नवीन एपिसोड करूया तुमच्यासोबत.
<chuckles> हं. हो, चालेल ना. नक्की, नक्की येईल.
खूप खूप छान किस्से होते खरं तर.
हां ना.
अंग ऐकता ऐकता माझ्याच अंगावरती काटे येत होते आणि बऱ्याच दिवसांनी इतका छान आपला एपिसोड झाला.
<chuckles> हां.
खूप खूप धन्यवाद दादा तुम्ही इथे आल्याबद्दल.
हां. धन्यवाद. मी पुन्हा एकदा अ, सर्व प्रेक्षकांचे धन्यवाद करतो आणि अ, दादांनी मला त्यांच्या चॅनलवरती इन्व्हाईट केलं, त्यासाठी त्यांचाही मी आभारी आहे खूप. माझी एक इच्छा होती की असं कधी podcast मध्ये यावं आणि बोलावं. पहिल्यांदाच मी कॅमेरासमोर बोलतोय. काय चुकलं असेल क्षमा करा. <chuckles> हं.
आणि जर तुम्हालाही आपल्या podcast वरती यायचं असेल दादांप्रमाणेच, तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्स आणि कमेंट बॉक्समध्ये एक लिंक दिलेली असेल फॉर्मची, त्यावरती जाऊन ती क्लिक करून तुम्ही तो फॉर्म भरून इथे येऊ शकता. खूप खूप धन्यवाद.